सुद्धा तुमच्या नावासमोर यायला लागले. अं, नेमकं पंढरपूरची काय भूमिका आहे आणि किती कधीपर्यंत स्पष्ट होईल?
नाही, आमची भूमिका क्लिअर आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर आम्ही लढतोय. आमची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहेत आणि नगराध्यक्षपदाचाही उमेदवार आमचा जवळजवळ निश्चित झालेला आहे. आणि आज उद्या आम्ही संबंधित नगराध्यक्षाचं नाव, उमेदवाराचं नाव आम्ही जाहीर करू आणि आमची नगरसेवकांची, आमच्या उमेदवारांची यादी आम्ही जाहीर करू.
जो उमेदवार निश्चित झाला आहे तो भाजपाचाच असणार आहे का इतर पक्षाचा कुठला असणार आहे?
जो उमेदवार आम्ही निश्चित करतोय तो शंभर टक्के भाजपचा असेल, भारतीय जनता पक्षामध्ये तो काम करत असलेला असेल आणि अशाच उमेदवाराला आम्ही पंढरपूरची उमेदवारी देणार आहोत.
पंढरपुरात विरोधी आघाडी खूप मोठ्या स्ट्रॉंग झाली होती परिचारक भाजपच्या विरोधात. आता जे काही इंजेक्शन मिळालंय त्यामुळं विरोधात हे झाले भाऊ, काय सांग
नाही, आता विरोधक पहिल्यापासून सांगतात आम्ही भक्कम आहे, मला माहिती नाही काय, परंतु वेगवेगळ्या विचाराची लोकं एकत्र येतात, वेगवेगळ्या डी एन एची लोकं एकत्र येतात, तेव्हा अशा पद्धतीच्या घटना घडतात.
राहिले.
प्रत्येकाला वेगळा स्वार्थ आहे, प्रत्येकाची वेगळी भूमिका आहे. त्यामुळं प्रत्येकजण आपल्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघतो की समोर एक वाक्यता नाही. सुरुवातीला दाखवण्याचा प्रयत्न झाला, काही लोकांनी तसं घडवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही घडलं नाही. आणि आता आपण बघतो की भारतीय जनता पक्ष एक मोठी शक्ती आहे पंढरपूर शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये. त्यामुळं भारतीय जनता पक्ष खूप सक्षमपणे ही निवडणूक लढवेल आणि पंढरीच्या नगरीचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हावरचा होईल, याच्यामध्ये कुठली शंका नाही.
अजित पवारांची राष्ट्रवादी अनेक ठिकाणी स्वबळावर लढण्याची तयारी करते. तिच्या उमेदवाराच्या युतीबाबत काही चर्चा?
आवश्यकता होती त्या ठिकाणी चर्चा झाली, आवश्यकता नाही तिथे चर्चा झाली नाही.
उमेदवारांची यादी कधी होणार आहे आणि बारापैकी किती ठिकाणी नगराध्यक्षपद कमळ चिन्हावर लढलं जाणार आहे?
बहुतांश ठिकाणचे उमेदवार जवळजवळ निश्चित झालेले आहेत. काही नगरसेवकांचे उमेदवार फायनल होत आहेत आणि मी पक्ष म्हणून या जिल्ह्यातल्या बाराच्या बारा ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे कमळ चिन्हावरचे असतील आणि त्यासोबत त्या त्या विभागामध्ये, त्या त्या गावामध्ये आम्ही स्थानिक पक्षांना काही सोबत घेऊन आघाडी आम्ही करू, परंतु नगराध्यक्ष हे चिन्हावर असतील.
भाजपच्या काही जुन्या
थांब थांब, एक एक होऊ दे ना. हां.
आणि साधारण ही तिकिटाचा जो विषय आहे, उमेदवारी डिक्लेअर करायचं साधारण सतरा तारखेला सकाळपर्यंत सगळे उमेदवार डिक्लेअर होतील.
भाजपच्या काही जुन्या कार्यकर्त्यांनी मिटिंग घेतली होती, त्यांनी मागणी केलेली आहे.
की उमेदवारी मिळावी म्हणून. तर अ, तसा काय विचार होणार आहे का? कारण इच्छुक खूप आहेत आणि काही वर्षानुवर्ष काम करणारे आहेत.
नाही, भारतीय जनता पक्षाचे जुने नवे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन निवडणूक करतील. ज्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील ते सगळे मिळून काम करतील. त्यामुळं जुन्या नव्याचा वाद या निवडणुकीत राहणार नाही.
आज करमाळ्यात शिंदे सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी उमेदवारासह राजीनामे दिलेले आहेत. आपल्याकडे यायचे आहेत का?
आता या संदर्भातली माहिती मी अजून घेतलेली नाही. कुणी राजीनामे दिले आणि कुणी
दिग्विजय बागल त्यांचे पंचावन्न शाखा प्रमुख आणि जवळपास वीस हजार नोंदणी केलेली त्यांची सभासद.
नाही. आपल्याला मी सांगतो की दिग्विजय बागल भारतीय जनता पक्षामध्ये येतील, त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होईल आणि ते भारतीय जनता सो पक्षासोबतच काम करतील.
पंढरपूर नगराध्यक्षपदासाठी ऐन वेळेस अ, उमेदवार बाहेरचा घेण्यात येईल अशी चर्चा आहे. खरं तर म्हणजे अ, योग्य आहे का म्हणजे ही चर्चा?
म्हणजे म मुळातच ही चर्चा, ह्या अफवा कुठून येतात, तुम्हाला कुठून तुमचे सोर्स या बातम्या देतात मला माहिती नाही. भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहरामध्ये खूप सक्षम आहे. भारतीय जनता पक्षाकडे खूप सकस आणि सक्षम कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आयात उमेदवाराला उमेदवारी देण्याचं कुठलं कारण नाही. भारतीय जनता पक्षाचा उमेदवारच या ठिकाणी निवडणूक लढवेल.
Okay, done, thank you.
कोट्यवधी रुपयाची जमीन हडप केल्याचा आरोप केला भाऊ. आपण अकलूजमध्ये भयमुक्त व्यापारी असा नारा दिला होता, त्यांच्यासोबत राहू.
Hello.
नाही, अशा पद्धतीनं काय घडलं असेल तर शंभर टक्के चुकीचं आहे. या संदर्भात मी पाठीमागेही काही डॉक्टर्स मला भेटले, काही व्यापारी मला भेटले होते आणि त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचं काम केलं जातं. काही लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम, काही लोकांना पैसे उकळण्याचं काम, काही लोकांना गुंडगिरी क लोकांच्यावर करण्याचं काम आप सातत्यानं केलं जातं आहे. आणि म्हणून मी प्रशासनाशी बोललो आहे, मी पोलीस व्यवस्थेशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि तातडीनं संबंधिताच्यावर अशा काही गोष्टी ज्या ज्या ठिकाणी घडतात त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आमचा नाराच आहे की भयमुक्त आणि भयमुक्त अकलूज आणि खंडणीमुक्त अकलूज अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये जातोय आणि मला खात्री आहे की नक्की त्याला यश येईल.
अकलूज भयमुक्त अकलूज.
भाऊ, पंढरपूर.
किती ठिकाणी किती ठिकाणी आघाडी होण्याची?